नमस्कार मित्रांनो, Yogesh gardening all चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्हाला मी थोडीशी सीताफळाची माहिती देतो आहे. हे बघू शकता, सीताफळाचं झाड आहे, जवळजवळ 4-5 फूट उंचीचं आहे. बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. आणि ह्याला मी एक महिना अगोदर ची छाटणी केलेली आहे आणि ह्याला शेणखत थोडं, गांडूळ खत थोडा, असे दोन खत देऊन पाणी रेग्युलर दिलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, एक महिन्यानंतर त्याचा रिझल्ट बघू शकता. कळे आणि फुलं किती सुटलेले आहेत. काही ठिकाणी फुलं पण येणार चालू आहे. हे बघू शकता कसे कळे आणि फुलं चालू आहेत. बघू शकता शेंड्याला ह्या ठिकाणी बघू शकता. बघा, फुलं कळे आणि कुठेही जाऊ द्या, कुठल्याही फांदीला. ह्या ठिकाणी पण बघू शकता तुम्ही. आता इथं बघा, आहे का भरपूर कळे आणि फळाची सेटिंग झालेली आहे. आता काही कळे आहेत, काही फळं चालू आहेत, काही अजून फुलाच्या. त्याच ठिकाणी मी कट मारलेला आहे. हा जो शेंडा दिसतो हा कट मारलेला आहे मी. इथं दिसत असेल तुम्हाला, ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, इथं कट मारलेला आहे मी पहिलं, हे का. हा कट मारल्यानंतर हा जो फुटवा, हा फुटवा फुटल्यानंतर हा फळधारणा चालू झाली त्याला. बघू शकता तुम्ही आता जिथं जिथं कट मारला आहे मी तिथे तिथं बघू शकता हा कट मारलेला आहे. इथं ह्या ठिकाणी कट मारला तर बघू शकता तुम्ही. कट मारल्यानंतर वर जो निघतो शेंडा हा इथं बघू शकता तुम्ही. दोन चार दोन चार कळे आणि फुलं चालू आहेत त्याला. काही ठिकाणी फळं पण झाले आहेत, हे बघू शकता. हे बघा, आता जिथं इथं कट मारला आहे, ह्या ठिकाणी कट मारला आहे मी ह्या ह्या ठिकाणी. तर हा जो शेंडा फुटला, ह्याला फुट जी फुटली आहे इथं बघू शकता तुम्ही. प्रत्येक ठिकाणी जवळजवळ हे बघू शकता, कुठे जाऊ हे बघू शकता ह्या ठिकाणी बघा. आणि एक सांगतो तुम्हाला अजून एक महत्त्वाचं. आणि हे बघू शकता इथं एक ही कळी आहे चांगली आणि ह्या ठिकाणी ही बाद कळी आहे. तर ह्या ठिकाणी काय झालं आहे, आपल्याला थोडं कळी आली की पाण्याचं नियोजन जरा व्यवस्थित केलं पाहिजे. अशी एखादी कळी खराब पण होते. जास्त पाणी दिलं की अशा कळ्या पण खराब होतात. फुलं लागलेल्या वेळेला पाणी जास्त द्यायचं नाही आपल्याला. हां, अशी सेटिंग झाली फळांची, थोडक्यात अशी सेटिंग झाली फळांची तर तुम्ही पाणी देऊ शकता किती तुम्हाला वाटेल तेवढं, काय नाही तसं. हे बघू शकता आता फळं चालू आहेत. बघा किती सुंदर फळं आलेले आहेत सीताफळाचे. हे बघू शकता सुंदर असे फळं आलेले आहेत.
ह्याला आता फवारणी करायची आपल्याला कीटकनाशक, नीम ऑइलची फवारणी करणार ह्याला मी आता. फवारणी झाली एक, एकदा पाणी द्यायचं ह्याला आणि थोडंसं अजून खत द्यायचं, थोडंसं ऑर्गॅनिक खत द्या कुठलंही तुम्ही झाडांना, उन्हाळा दिवस आहे. धन्यवाद मित्रांनो.